हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपला सगळ्यांचं स्वागत आहे. तर महा B C A, B B A, B B M आणि B M S exam हे एकोणीस आणि वीस तारखेला तुमचे होणार आहे. तर तुमचा पेपर कसा असणार आहे आणि तुम्ही कसा सोडवायचा त्याला, ते सगळं माहिती जी आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला प्रवेश पत्रासोबत काय काय असणं गरजेचं आहे, म्हणजे प्रवेश पत्रासोबत तुम्हाला काय न्यायचं आहे तुमच्या हॉल तिकीट सोबत, तर ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बरेचसे विद्यार्थी म्हणत होते की पेपर कसा असतो आणि कसा ते सोडवायचा आणि कशा प्रकारे जे आहे मार्क डिवायडेशन असतं, ते सगळं काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला आपण वळूया ऑफिशियल ब्राउचरवरती विद्यार्थी मित्रांनो. तर इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला हंड्रेड मार्क्सचा एक पेपर असतो, हंड्रेड मार्क्सचा पेपर असतो. इंग्लिश लँग्वेज जे आहे ते तुम्हाला चाळीस मार्काला विचारलं जाणार आहे, चाळीस क्वेश्चन चाळीस मार्काला. तर त्याच्यानंतर आहे रिझनिंग, व्हर्बल आणि अरिथमॅटिक, बघा तीस मार्काला आहे हे पण. त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि कॉम्प्युटर बेसिक. तर तुम्हाला काय करायचं आहे आधी, तर चाळीस मार्काचा जे पार्ट असतो इंग्लिशचा तर ते आधी सोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि कॉम्प्युटर बेसिक्स. तर अशा प्रकारे हे तीन घटक झाल्यानंतर, तीन टॉपिक झाल्यानंतर तुम्हाला लास्टमध्ये रिझनिंगचा पार्ट सोडवायचा आहे, कारण की रिझनिंगमध्ये जास्त वेळ लागतो. तुम्ही जर हे सोडवत बसाल तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा जे सोपा पार्ट असतो जनरल नॉलेज आणि कॉम्प्युटर बेसिक्स, तर हे तुमचा राहून जातो आणि तुमचे हातचे मार्क हे चालले जातात. तर रिझनिंग जे आहे हे लास्टला सोडवा, कारण की दीड तास असतो तुमच्याकडे, दीड तास असतो, नव्वद मिनिटं असतात तुमच्याकडे. तर नव्वद मिनिटांमधले जे आहे तुम्ही साठ मिनिट इकडे दिलं पाहिजे. साठ मिनिट म्हणजे एक तासात तुम्हा तुमचा इंग्लिशचा आणि जनरल नॉलेज आणि कॉम्प्युटर बेसिकचा हे झालं पाहिजे साठ ते सत्तर मिनिट मिनिटामध्ये. आणि राहिलेले जे अर्धा तास असतो त्यामध्ये तुम्ही रिझनिंग सोडवा, कारण की विद्यार्थी मित्रांनो इथे जे आहे तुम्हाला टाइम लागतो आणि क्वेश्चनची ॲक्युरेसी समजत नाही लवकर, कारण की हे मॅथ्सचा पार्ट असतो. ओके, थेरॉटिकल पार्ट जे आहे English grammar, general knowledge, computer basic हे सगळं असतं. ओके, त्याच्यानंतर आहे तुमचा पेपर कशा प्रकारे होणार आहे. एम सी क्यूज असतात सगळे, M C Qs type question असतात. त्याच्यानंतर इथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये, नव्वद मिनिटाचा पेपर असणार आहे आणि मीडियम फक्त इंग्लिश आहे. ओके, आणि तुमचा मोड ऑफ एक्झामिनेशन काय आहे, ऑनलाईन होणार आहे, कॉम्प्युटरवरती तुमचा एक्झाम होणार आहे सीबीटी मोडवरती. ओके, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुमचा हे पेपर असतो आणि तुम्हाला कसं सोडवायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया तुम्हाला ॲडमिट कार्डच्या सोबत काय काय असणं गरजेचं आहे.
काय काय असणं गरजेचं आहे बघा. आधी तर तुम्हाला एक तास आधी जायचं आहे एक्झाम हॉल जिथे असेल तुमचा एक्झाम सेंटर जिथे असेल तर एक्झाम सेंटरला जे आहे एक तास पहिले तुम्हाला रिपोर्ट करायची आहे तिथे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर do not bring electronic devices or study material into the exam hall. म्हणजे बरेचसे विद्यार्थी काय करतात की इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस म्हणजे काय, इलेक्ट्रॉनिक वॉच जरी असेल तुमच्याकडे, घडी असेल इलेक्ट्रॉनिक्स, तर ते पण तिथे अलाउ नसती. तुमचं कॅल्क्युलेटर, त्याच्यानंतर मोबाईल वगैरे तर घेऊन म्हणजे तिथे तुम्हाला बसून दिलं जात नाही. आणि गैरवर्तन ज्या विद्यार्थ्यांनी केलं तर त्याला एक्झाम मधून काढून देतात. ओके, तर हे तुम्ही काळजी घ्या. त्याच्यानंतर आहे ऍडमिट कार्ड सोबत काय असणं गरजेचं आहे, ओरिजिनल फोटो I D. तर फोटो I D म्हणजे काय, फोटो I D म्हणजे काय बघा, photo I D includes Aadhaar card, तुमचा आधार कार्ड, त्याच्यानंतर voter I D, passport, PAN card, school I D और एनी गव्हर्नमेंट अप्रूव्ड I D. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्यांनाच आधार कार्ड तर आहेच, तर आधार कार्ड तुम्ही नेऊ शकता. त्याच्यानंतर ते नसेल तर वोटर I D न्या, पॅन कार्ड न्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आणि हे पण घेऊन जायचं आहे. आणि तुमचं I D card जे आहे, त्याच्यानंतर तुमचं जे ऍडमिट कार्ड आहे, हॉल तिकीट जे आहे तुमचा, तर ते तुम्ही कलर प्रिंट किंवा ब्लॅक अँड व्हाईट पण काढू शकतात, त्याचा प्रॉब्लेम नसतो. ओके, तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही पण डाऊट वगैरे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर उद्या तुमचे एक्झाम आहे, ऑल the best सगळ्यांना. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये.